ग्रामपंचायत मदनवाडी परिसरात राजमाता अहिल्यांचे भव्य स्मारक नक्कीच ठरते मनोभावक. देशाच्या विकासाकरिता महत्त्वपूर्ण अशा प्रशासनकर्त्या म्हणून त्यांची ओळख आहे. अशा राजमाता अहिल्याराणी यांचे हे ग्रामपंचायत मदनवाडी येथील स्मारक हे नक्कीच मनोभावक ठरल्याशिवाय राहत नाही. मंडळी नमस्कार. Jansamuha News च्या वतीने महाराष्ट्रातील बारामती तालुक्यालगत असलेल्या इंदापूर तालुक्यातील तसेच भिगवण बारामती मार्गावर असलेल्या ग्रामपंचायत मदनवाडी येथे स्थित ग्रामपंचायत कार्यालय परिसरामध्ये स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन आणि स्थानिक नागरिकांच्या पुढाकाराने येथे राजमाता अहिल्याराणी होळकर यांचे उभारलेले स्मारक हे खरोखरच आदर्शमय आणि लोभनीय प्रशंसनीय असे आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये येते. आमदार दत्तामामा भरणे यांच्या नेतृत्वात या मतदारसंघात असलेल्या ग्रामपंचायत मदनवाडीचा कारभार हा नक्कीच प्रशंसनीय आणि शिस्तबद्ध असल्याचे वास्तव्य या परिसरात आल्यानंतर पाहावयास मिळाले. भिगवण इंदापूर रोडवर असलेल्या मदनवाडी ग्रामपंचायतच्या कमानीच्या माध्यमातून स्वागत करण्यात येते. या ग्रामपंचायतमध्ये करिता जाण्यासाठी असलेले रस्ते हे सुद्धा प्रशस्त असून हा परिसर पाहावयास नक्कीच स्वच्छ आणि दर्जेदार वाटला.